हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही अशी चमचमीत भाजी आज आपण करणार आहोत. जास्त पसारा न करता कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी बनवणार आहोत आणि ह्या भाजीसोबत नक्कीच तुम्ही दोन ते तीन चपात्या खरंच खाणार, इतकी चमचमीत ही भाजी बनवून तयार होते. आपण कोणताही बाहेरचा मसाला न वापरता घरगुती मसाल्यामध्येच ही भाजी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दोन इथं मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. ह्या शेंगांना खूप अशा जास्त मोठ्या आहेत, म्हणजे जाडजूड आहेत, त्या कवळ्या नाहीत, कवळ्या वापरायच्या नाहीत. कवळ्या असल्या ना ती एवढी छान रेसिपी बनवून तयार होत नाही. थोड्याशा जाड असलेल्या शेंगा आपल्याला वापरायच्या आहेत. तर ह्या एकदम जाडजूड शेंगा होत्या, पण आतून इतक्या पोकळ होत्या ना, आतमध्ये फक्त त्याच्या बियाच होत्या आणि त्याच्यामध्ये मध असं नव्हतं. तर कधी पण शेंगा घेता वेळेस ना हाताने पहिलं दाबून बघायचं आहे. जर अशा खूप जास्त दबल्या ना शेंगा तर ते घ्यायच्या नाहीत, कडक असलेल्या शेंगा घ्यायच्यात. तर अर्धी साईड मी कापून घेतली आहे, त्याच्यामध्ये ना काहीच असं म्हणजे नुसते पोकळ शेंगा होत्या त्या, म्हणून त्या शेंगा मी फेकून देत आहे आणि जे जाड भाग असलेला तेच शेंगा मी इथे वापरत आहे. तर बघू शकता असं आपल्याला तुम्हाला शेंगाचा जेवढा म्हणजे छोटी साईज किंवा मोठी साईज पाहिजे असेल ना त्यानुसार तुम्ही शेंगा कापून घ्या. पण तीन तीन इंचाच्याच शेंगा आपल्याला ठेवायच्या आहेत. जास्त बारीक जर केल्या ना तर ते खाता येणार नाहीत, म्हणून थोडीशी साईज मोठीच ठेवा. आता ह्या शेंगाच्या आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. जर साल राहिलेत ना तर शेंगा ना खातावेळेस अशा कचकच लागतात, ते खातावेळेस म्हणजे एवढी छान चव येत नाही, म्हणून आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत सगळ्या शेंगाचे. तर अर्ध्या खराब निघाल्या होत्या, तर मी इथं टोटल चार शेंगा वापरल्या आहेत. तर आता हे बारीक तुकडे करून घेतले आहेत, तर बघू शकता. आता काही बायका ना डायरेक्टच फोडणीमध्ये शेंगा टाकतात, पण तसं करायचं नाही. तर पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, पहिल्यांदा एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, ते पाणी आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. आता ह्या शेंगांना आपल्याला पहिल्यांदा वाफवून घ्यायच्या आहेत. असं वाफवून घेतलं ना तर शेंगाला खूप छान चव येते आणि शेंगा फ्राय ना इतके मस्त बनवून तयार होतात ना, एकदा या पद्धतीने करून बघा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर आता थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला शेंगा छान शिजून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजते वेळेस एखादी प्लेट ठेवायची झाकून, म्हणजे शेंगा ना पटकन शिजतात. आता दहा मिनिटात आपण शेंगा छान शिजवून घेणार आहोत. तर इथे चार ते पाच टेबलस्पून आपण शेंगदाणे घेतले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. कच्चे शेंगदाणे नका वापरू हां, अशा हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगा फ्राय ना इतकं मस्त बनवून तयार होतात ना. आता त्याच्यामध्येच आपल्याला एक टीस्पून जिरं पण टाकायचं आहे आणि जिरं पण छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जिरं ना शेंगदाण्यासोबतच भाजून घ्यायचं आहे हां. जर फोडणीमध्ये आपल्याला जिरं वापरायचं नाही, असं जिरं भाजूनच आपल्याला वापरायचं आहे. तर आता जिरं आणि शेंगदाणे छान खमंग भाजून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तव्यामध्येच नका ठेवू, नाही तर जिरं करपू शकते. आता हे शेंगदाणे आणि जिरं आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. Shevga Fry ना इतकं साधा सिंपल आपण बनवलं आहे, पण खरं सांगते खूप चमचमीत बनवून तयार होते. खूप कमी मसाले वापरून आपण हे Shevga Fry बनवलं आहे. तर जास्त मसाले वापरायची आपल्याला गरज नाही, एवढ्या मसाल्यामध्ये सुद्धा खूप चमचमीत बनवून तयार होते. खरंच एकदा या पद्धतीने करून बघा. तर खोबरं मस्त असं आपण भाजून घेतलेलं आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता शेंगदाणे, खोबरं, जिरं छान थंड झालेलं आहे, तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
तर खोबरं छान काळं असं म्हणजे भाजून घ्यायचं आहे, कच्चं नका ठेवू, असं ह्याच कलरमध्ये आलं पाहिजे, म्हणजे शेवगा फ्रायलासुद्धा छान असा कलर येतो. शेंगदाणे, खोबरं आणि जिरं आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये लगेच दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि हे सुद्धा मिक्सरला पाणी न टाकता आपण फिरून घेतलं आहे. तर बघू शकता मस्त असं खोबऱ्याचं तेल सुटलं आहे आणि ह्या मसाल्याचा खूप मस्त वास येतोय. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, महिनाभर हा मसाला छान राहतो. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा म्हणजे मस्त टिकतो महिनाभर आणि फ्रीजमध्येच ठेवायचा. शेंगा छान शिजल्या होत्या, ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतला आहे आणि मध्यम आकाराचा कांदा छान बारीक कापून घेतला होता, ते कांदा आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता या फोडणीमध्येच कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यावर याच्यामध्येच एक टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून कांदा लसूण मसाला दहा ते बारा सेकंदासाठी छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच आपल्याला एक टीस्पून काळा मसाला, घरगुती मसाला आहे हे, तर एक टीस्पून काळा मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. जर काळा मसाला नसेल तुमच्याकडं तर एक टीस्पून किचन किंग मसाला वापरू शकता. किचन किंग मसाला नसेल तर अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर आपल्याला टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित छान शिजल्यावर याच्यामध्ये थोडीशीच हळद टाकायची आहे आणि थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण पहिल्यांदासुद्धा शेंगा शिजतावेळेस मीठ हळद टाकलेलं आहे, तर बघू शकता. तर आता ही फोडणी छान म्हणजे परतून घेतल्यावर हे शेंगा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा किती सुक्या शेंगा पाहिजे तेवढे तुम्ही करू शकतात. आता याच्यामध्ये हे मसाला छान शिजण्यासाठी आपण थोडंसंच पाणी टाकायचं आहे. मसाला शिजेल इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं आपण छान हे शिजून घेणार आहोत. शेंगा ऑलरेडी आपल्या पहिल्या शिजलेल्या आहेत, आपण फक्त एक वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असं शेंगा फ्राय आपले तयार आहे. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकतात. खूप मस्त चमचमीत बनवून तयार होते. नक्की ट्राय करा. Okay, bye.